राजेंद्र पाटील यांची गेल्या 35 वर्षातील शिक्षक म्हणून केलेली सेवा ही अखंडपणे बालक, पालक, शिक्षक आणि समाजाप्रती समर्पित होती. यापुढेही त्यांनी समाज शिक्षक म्हणून अखंडपणे कार्यरत राहावे, असे मनोगत ऑल इंडिया फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रभाकरजी आरडे यांनी व्यक्त केले. ते विद्यामंदिर तरसंबळे शाळेचे पदवीधर अध्यापक राजेंद्र पाटील यांच्या सेवापूर्तीसाठीच्या सत्कार समारंभामध्ये बोलत होते. गेल्या अनेक वर्षांमध्ये शिक्षण चळवळीत काम करताना विद्यार्थ्यांनी शिक्षणाच्या मूलभूत प्रश्नांसाठी आग्रही राहून ते प्रश्न सोडवण्यासाठी जमिनीवरची लढाई करत राजेंद्र पाटील यांनी चळवळीत एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे, असे मत कार्यक्रमाचे अध्यक्ष शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राधानगरीचे गट शिक्षणाधिकारी दीपक मेंगाने, शिक्षक समितीचे राज्य उपाध्यक्ष दादा जांभवडेकर, चंद्रसेन पताडे, विशाल कनसे उपस्थित होते. आयफेटाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रभाकर आरडे यांच्या हस्ते राजेंद्र पाटील यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमस्थळी प्रवेशद्वारावर राजेंद्र पाटील यांच्या संकल्पनेतून ज्ञान मंदिरे टिकली पाहिजेत, मुले मुली शिकली पाहिजेत या प्रकारचे ब्रीदवाक्य लिहिलेली प्रवेश कमान साकारण्यात आली होती. तर या कमानीच्या दोन्ही बाजूला राजेंद्र पाटील यांच्या आजपर्यंतच्या कार्याचा थोडक्यात आढावा घेणारे पोस्टर्स लावण्यात आले होते. यावेळी भोगावतीचे माजी चेअरमन संजय पाटील, शिक्षक समितीचे पुणे विभागीय अध्यक्ष अर्जुन पाटील, शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद तौंदकर, शिक्षक नेते ज्योतिराम पाटील, राज्यनेते उदयजी शिंदे व सत्कारमूर्ती राजेंद्र पाटील यांनी भावपूर्ण मनोगते व्यक्त केली. वक्त्यांनी आपल्या मनोगतामध्ये राजेंद्र पाटील यांच्या आजपर्यंतच्या शैक्षणिक क्षेत्रासह अन्य कार्याची दखल घेत राजेंद्र पाटील यांच्या कार्याचा गौरव केला. कला, साहित्य या क्षेत्राबरोबरच राजकारण, समाजकारण आणि समाजातील उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचा थोडक्यात आढावा मान्यवरांनी घेतला. या कार्यक्रमासाठी AY Patil, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या सौभाग्यवती उमेश भोईटे, RY Patil, Arun Jadhav, Sanjay Singh Patil, Sanjay Kalite, Pandurang Bandekare, AD Chougale, Gajanan Bille, Ambaji Patil, Shivajirao Patil, Eknathrao Patil, Vasantrao Patil, प्राध्यापक जालिंदर पाटील, शिक्षक बँकेचे chairman Suresh Koli, vice chairman Padmaja Mede, Arjun Patil, ND Ayre, Jyotiram Patil, Shivaji Patil, शिक्षक बँकेचे सर्व संचालक, साहित्य क्षेत्रातील मान्यवर, लेख यांच्यासह शिक्षण क्षेत्रातील सर्व मान्यवर, अध्यापक, विविध संस्थांचे अध्यक्ष, नेते, पदाधिकारी, विद्यार्थी, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवाजी कुसाळे, सूत्रसंचालन मधुकर मुसळे, तर शेवटी आभार प्रकाश कानकेकर यांनी मानले.